जम्मू काश्मीर भागातील पहलगाम या ठिकाणी 2 दिवसापूर्वी पर्यटकांवर आतंकवाद्यांनी धर्म विचारत गोळ्या झाडून अनेकांची हत्या केली आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी पाथर्डी तालुक्यातील करंजी बसस्थानक चौकामध्ये सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने आतंकवाद्यांच्या प्रतीकात्मक पुतळ्याचे दहन करून केंद्र सरकारने आतंकवाद्यांना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर भारतात आतंकवाद्यांना आश्रय देणारे, त्यांना अप्रत्यक्षपणे मदत करणाऱ्यांचा देखील शोध घेऊन त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करण्याची मागणी माजी सभापती बाळासाहेब अकोलकर, भाजपा मंडळ तालुका अध्यक्ष संतोष शिंदे यांनी केली आहे. पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या नागरिकांवर हल्ला करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व स्तरातून तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला जात असून सर्वसामान्यांच्या भावना देखील तीव्र आहेत. आतंकवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन हिंदू समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते बाळासाहेब अकोलकर, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक शरदराव अकोलकर, भाजप तालुका अध्यक्ष संतोष शिंदे, युवा नेते आबासाहेब अकोलकर, माजी चेअरमन अशोकराव अकोलकर, माजी सरपंच शिवाजी भाकरे, सरपंच श्रीकांत आटकर, माजी सरपंच सचिन शिंदे, देविदास टेमकर, युवा नेते विवेक मोरे, माजी सैनिक जालिंदर अकोलकर, नंदकुमार अकोलकर, माजी सरपंच नवनाथ आरोळे, रूपचंद अकोलकर, चेअरमन बंडू पाठक, माजी चेअरमन सुधाकर अकोलकर, आसाराम अकोलकर, उत्तम अकोलकर, संभाजी सोलाट, संचालक संतोष अकोलकर, राहुल अकोलकर, विश्वास क्षेत्रे, लाजरस क्षेत्रे, देविदास शिंदे, सोन्याबापू दानवे, हातीम पठाण, भैया शिंदे आदी उपस्थित होते. पहलगाम येथील घटनेचा निषेध व्यक्त करताना उपस्थितांनी वंदे मातरम, भारत माता की जयच्या घोषणा दिल्याने संपूर्ण बसस्थानक परिसर दणाणून गेलाय. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
आपल्या देशातील जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटन स्थळ असलेल्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकावर अमानुष असा हल्ला केला आणि त्याच्यामध्ये अनेक हिंदू व इतर पर्यटक यांना त्यांनी गोळ्या घातल्या. ही दहशतवादी प्रवृत्ती नष्ट करण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. या प्रवृत्तीला खतपाणी घालणारे अनेक मुस्लिम देश आहेत, परंतु त्याचबरोबर अनेक वेळा असं लक्षात आलेलं आहे की आपल्या भारताचे नागरिकसुद्धा काही त्यांना आश्रय देतात, त्यांना प्रोत्साहन देतात आणि म्हणून त्यांना आश्रय दिल्यामुळं ह्या गोष्टी त्यांना भारतामध्ये करणं शक्य होत आहे. तरी त्यांचाही या प्रसंगानं आश्रय देणाऱ्या सर्वांचा या ठिकाणी आपण निषेध करीत आहोत. या संदर्भात कोणी प्रत्येक वेळेस काहीतरी घडलं म्हणजे राजकारण आणायचं आणि त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम असं काहीतरी विषय आणायचा, तर हा विषय नाहीये. जे दहशतवाद्यांना प्रोत्साहन देत असतील ते सुद्धा देशाचे शत्रू आहेत आणि म्हणून आपण त्या दहशतवाद्यांचा ज्यांना त्यांनी प्रोत्साहन दिलं, ज्यांना त्यांचे सर्व मदत होते, अशा सर्व मुस्लिम संघटनाचा देशांचा या ठिकाणी आपण जाहीर निषेध करीत आहोत. मित्र, आपण फक्त निषेध करण्यावर थांबण्यात काही अर्थ नाही. आपल्या आजूबाजूला जर काही घटना घडत असतील, काही लोक आपल्या लक्षात येत असेल, तर नागरिक म्हणून आपलं सुद्धा त्या ठिकाणी कर्तव्य आहे. आणि त्या ठिकाणी एक अशी बातमी आली का त्या पर्यटकांना घोडे पुरवणारा
पहलगाव या पर्यटन क्षेत्रामध्ये पर्यटन त्या ठिकाणी पर्यटन करत असताना त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला त्यांच्यावरती केला. खरं तर आजपर्यंत आपण पाहिलं की दहशतवादी हल्ले शक्यतो दहशतवादी आपल्या सैनिकावर करायचे, पण सैनिक त्यांना प्रत्येक वेळी त्या ठिकाणी भारी भरायचे आणि म्हणून कुठंतरी सैनिकांना आपल्या घाबरून त्यांनी आपल्या देशातल्या सर्वसामान्य जनतेवरती, आपण जर चित्र टीव्हीवरती पाहिलं असेल, अतिशय भयानक एक 8 दिवसापूर्वी लेफ्टनंट जनरल यांचं लग्न झालं होतं आणि ते लग्नाच्या हनीमून मारण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते, त्यांचाही त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. आणि त्या ठिकाणी त्या दहशतवाद्यांनी स्वतः म्हणजे इतर आपल्या हिंदू समाजांचे नावं विचारून त्यांना त्यांची जात विचारून त्यांच्यावर हल्ले केले. ही अतिशय दुर्दैवी घटना खरं तर आपल्या या ठिकाणी पाहायला मिळते. आतापर्यंत आपण पाहायचो की आतंकवाद्याचे आणि सैनिकांचेच हल्ले प्रति हल्ले व्हायचे, पण आता या आतंकवाद्यांनी सर्वसामान्यवरती आज जम्मू काश्मीरमध्ये झालाय. आपल्यासारख्याला असं वाटतंय आता आपल्यापर्यंत यायला काय फार वेळ लागणार नाही जर असे जर हल्ले या ठिकाणी होत असेल. आणि आपण त्या हल्ल्याच्या अनुषंगाने जर पाहिलं तर आपले पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा असतील, यांनी तातडीने त्या ठिकाणी उपाययोजना केलेल्या आहेत. मोदी साहेब परदेशी दौरा सोडून अतिशय तातडीने या भारतामध्ये येऊन त्यांनी अतिशय जे दहशतवादी येतात हे खरं तर सर्वसामान्य प्रत्येकाला तर छोट्या माणसाला सुद्धा सांगायची गरज नाही का ते पाकिस्तान या ठिकाणूनच येत आहेत. आणि मग देशाच्या पंतप्रधान ठोस पावले त्यांच्या विरोधात. आता जर तुम्ही पाहिलं तर सिंधू नदीचा जो करार आहे तो सुद्धा रद्द करण्याचा भारतातल्या प्रत्येक पाकिस्तानाला देश सोडायचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांचे सर्व अधिकारी त्यांनी परत जाण्याचं सांगितलेलं आहे. कारण हे लोक कुठेतरी जर राहतात, इथल्या घटनेची माहिती घेतात, सर्वसामान्यांशी मिळून मिसळून राहतात आणि ती माहिती बाहेर पुरवतात, त्याचमुळे कुठेतरी हल्ले असे होत असतात. आणि हे सर्व ओळखून
काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी झालेल्या आतंकवादी हमल्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी करंजीत निषेध आंदोलन करण्यात येत आहे. प्रथमतः या जिहादी प्रवृत्तीच्या आतंकवाद्यांनी त्यांना कोणतीही दयामाया नसती व त्यांनी एक त्या ठिकाणी धर्म विचारला पहिल्यांदा त्या लोकांना जे याच्यामध्ये मरण पावले आणि त्यानंतर त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. तर माझा प्रश्न जनतेला असा आहे का हे आतंकवादी एक विशिष्ट धर्मातूनच का येतात, मुस्लिम धर्मातूनच का येतात, दुसऱ्या धर्मातून का हे आतंकवादी येत नाही? आणि त्यामध्ये त्यांनी एका पुरुषाची पॅन्ट घटना या ठिकाणी आपल्या भारत देशात पहलगाम या ठिकाणी घडलेली आहे. या घटनेचा या ठिकाणी मी करंजीकरांतर्फे निषेध करतो. या ठिकाणी जे या आतंकवादी हमल्यामध्ये मरण पावलेत त्यांना एक 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून.